सचिन, मी पोचलोय इथं मायणी. हा.
मायणी मेडिकल कॉलेजच्या संबंधीनं स्थानिक लोकांनी हायकोर्टामध्ये काही याचिका दाखल केलेल्या आहेत. विधान भवनामध्ये त्याच्यामध्ये चर्चा झाली. अतिशय गंभीर स्वरूपाचे आरोप मान आणि खटावचे लोकप्रतिनिधींच्या वरती झालेले आहेत आणि या गंभीर स्वरूपाच्या आरोप एखाद्या लोकप्रतिनिधीवर झाल्यानंतर त्यांनी त्याच्याबद्दलचा खुलासा करून त्याच्यात तथ्य आहे किंवा नाही याच्याप्रमाणे स्पष्टपणे सांगण्याची आवश्यकता होती. अनेक लोकांच्याकडून सातत्यानं त्याच्यावरती मागणी होते, पण दुर्दैवानं त्याच्यावरती कुठलाही खुलासा केला जात नाही. आज हे प्रकरण हायकोर्टात चालू असताना मला असं कळालं की मायणीच्या तिथं काही तिथल्या स्थानिक लोकांच्या विरुद्ध ज्यांनी याचिका करते आहेत त्यांच्या विरुद्ध काही ईडीच्या कारवाई झालेली आहे असं समजतंय. ही कारवाई होत असताना नॅचरल प्रिन्सिपल ऑफ जस्टिस प्रमाणे त्यांना सुद्धा योग्य ती संधी मिळाली पाहिजे. दोन्ही बाजूला योग्य ती संधी मिळून जे सत्य आहे ते जर समोर आलं तर निश्चितपणानं लोकांच्या मध्ये जे संभ्रम आहे तो संभ्रम जाईल आणि लोकांच्या मध्ये आज जे वाटतंय की नक्की काय झालंय, कशामुळे हे होतंय, असं जे काही संभ्रम अवस्था लोकांच्या मध्ये आहे, लोकांच्या मध्ये एक प्रशासनाबद्दलची चुकीची भूमिका घेत आहेत असं लोकांना वाटतंय, ही संभ्रमावस्था घालवण्याची आवश्यकता आहे. तर माझी विनंती आहे की याच्यामध्ये सरकारनं स्पष्टीकरण द्यावं आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी त्याच्याबद्दलची वस्तुस्थिती समोर येऊन लोकांना सांगितली पाहिजे.
आज खटाव तालुक्यातील बूथ प्रमुख आणि त्याचबरोबर प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा, संवाद मेळावा इथे वडूजच्या या मंगल कार्यालयामध्ये संपन्न झाला. हजारोच्या संख्येने सगळे प्रमुख कार्यकर्ते आज इथं राहिले, त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो. खरं तर सगळ्यांना माहिती आहे की अनिल देसाईकडे आज कुठला पक्ष नाही, पार्टी नाही. असं असताना सुद्धा अनिल देसाई या एकट्या नावावरती एवढ्या मोठ्या संख्येनं, एवढ्या मोठ्या ताकदीनं कार्यकर्ते आले, हेच मी माझं भांडवल समजतो. माझ्या दृष्टीने ही अत्यंत आनंदाची आणि समाधानाची बाब आहे.
आज मी या सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यावर यांच्याशी बोलल्यावरती मी माझी भूमिका जाहीर केली आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे तुतारीची उमेदवारी द्यावी यासाठी मी त्यांच्याकडे प्रयत्न करणार आहे. पवार साहेबांना विनंती करणार आहे की मागच्या 5 वर्षापूर्वीच मला सगळ्यांनी माझं नाव जाहीर केलं होतं, तरी सुद्धा आपल्याकडे आल्यावरती आपण सांगितलं की एवढा वेळ थांबा, दुसऱ्या लोकांना संधी द्या, आणि मी फॉर्म काढून त्यावेळी पण त्याग केलाय, त्यावेळी त्यांनी सांगितलेलं माणसाचं काम केलंय. त्यामुळं मी पवार साहेबांना नैसर्गिक न्यायानं न्याय मागण्यासाठी पवार साहेबांकडे जाणार आहे. त्यांना मला तुतारी द्या असं मी पवार साहेबांना सांगणार आहे. आणि मला खात्री आहे आदरणीय पवार साहेबांची भूमिका आहे की यावेळी मान खटाव मतदारसंघामध्ये बदल झाला पाहिजे. त्या दृष्टीनं ते मला 100% खात्री आहे की जिंकणारी शीट हे पवार साहेब घालवणार नाहीत. पवार साहेब 100% माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी देतील. पवार साहेबांनी संधी दिली तर त्यांच्या चरणाशी एक या मान खटावचा आमदार नेऊन ठेवायची जबाबदारी अनिल देसाई आणि इथं जमलेल्या खटाव तालुक्याच्या हजारो कार्यकर्त्यांनी आज घेतलेली आहे. आपल्या माध्यमातून मी साहेबांना विनंती करतो की यावेळी खटाव तालुक्याच्या जनतेची, मान तालुक्याच्या जनतेची भावना ओळखून या तालुक्यामध्ये परिवर्तन होण्यासाठी तुम्ही जनतेला अपेक्षित असणारा, लोकांना अपेक्षित असणारा उमेदवार द्यावा, ही मी आज भूमिका मांडली. दुर्दैवानं या भूमिकेशी जर काही विसंगत भूमिका झाली तर या सगळ्या कार्यकर्त्यांची भावना भूमिका आहे की अनिल देसाई आता तुम्ही थांबू नका, तुम्ही लढलं पाहिजे, यावेळी तुम्हाला कसल्या इलेक्शन केलं पाहिजे. शेवटी लोकशाहीमध्ये जनतेच्या मताला फार मोठं महत्व असतं, त्यामुळे लोकांच्यावर जायची भूमिका सुद्धा वेळ प्रसंगी मला घ्यावी लागेल, ती सुद्धा आज मी भूमिका मांडली. फक्त मला खात्री आहे की आदरणीय पवार साहेब हे या मतदारसंघात परिवर्तन होण्यासाठी सगळ्यांनी एका विचारानं एका मुखानं राहावं ही भूमिका मांडतायत आणि त्या भूमिकेला पाठबळ द्यायचं काम आम्ही सगळे करतोय. मी सुद्धा सगळ्यांकडे मागच्या वेळी आदरणीय प्रभाकर देशमुख साहेबांसाठी मी थांबलो होतो, त्यावेळी त्यांना विनंती करणार आहे, मी बाकीच्यांना विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी आता मन मोठं करून यावेळी अनिल देसाईला संधी द्या. आपण सगळ्यांनी संधी दिली तर इलेक्शन अनिल देसाई अत्यंत ताकदीनं आणि मोठ्या जिद्दीने लढून या तालुक्यातल्या या दुष्ट प्रवृत्तीचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्या निमित्ताने सांगतो.